नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इंग्रजी व्याकरण या विषयाअंतर्गत भाग 4मध्ये संभाव्य प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, choose the meaning of given word. Catapult. Catapult हा एक उपकरण आहे ज्याचा उपयोग दगड किंवा क्षेपणास्त्रांच्या वस्तू हवेत सोडण्यासाठी होतो, अर्थात गोळीबारासारखा, म्हणजेच आपला शूट हा उत्तर योग्य राहील. पर्याय क्रमांक 4. पुढे, select most appropriate antonym of the given word. Impossible. इम्पॉसिबलचा विरुद्धार्थी शब्द होईल पॉसिबल, अर्थात कॅपेबल असणे, अटेनेबल असणे. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. पुढे, fill in the blank the word which is correctly spelled. She has some lovely pieces of dash. तर शब्द आहे ज्वेलरी. आपल्याला ज्वेलरीची करेक्ट स्पेलिंग ओळखायची आहे, तर ती आहे JEWELLERY. पर्याय क्रमांक 4मधली स्पेलिंग बरोबररित्या लिहिलेली आहे. पुढे, let's be straight dash each other. मित्रांनो, इथे फ्रेज वापरला गेलेला आहे, let's be straight with each other. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर उत्तर होईल. पुढे, choose appropriate conjunction for the given sentence. My friend did not play well dash did I. तर इथे नायदर हा शब्द योग्य बसेल, कारण मित्रांनो नायदर शब्द आपण इथे लावला की योग्यरित्या मेसेज तो कन्वे होत आहे. My friend did not play well neither did I. पुढे, Julie dash like to visit Kyoto when she is in Japan. तर इथे मित्रांनो कल्पना व्यक्त केलेली आहे, म्हणजे इच्छा व्यक्त केलेली आहे, काल्पनिक स्थिती आहे. तर या सेंटेन्समध्ये आपण कशाचा प्रयोग करतो? अशा सेंटेन्समध्ये वूड या शब्दाचा आपण प्रयोग करतो काल्पनिक स्थिती दर्शवण्याकरिता. पुढे, select the type of noun the underline word. We should always speak the truth. तर ट्रुथ या शब्दाला अंडरलाईन आहे आणि त्याचा आपल्याला नाऊनचा प्रकार ओळखायचा आहे, कोणत्या प्रकारचं नाऊन आहे ते. तर ट्रुथ हा नाऊन आहे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन, कारण ॲबस्ट्रॅक्ट नाऊन असे ज्याला आपल्याला स्पर्श करता येत नाही, ती एखादी क्वालिटी असते, आयडिया असतो किंवा कन्सेप्ट असतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आपला योग्य उत्तर राहील. पुढे, Plural of basis is basis या शब्दाचे आपल्याला अनेक वचन ओळखायचं आहे, प्लुरल फॉर्म ओळखायचा आहे. तर बेसिसचं होणार बेसेस. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, असे शब्द जे IS ने संपतेत तर त्याचं प्लुरल होताना ES हा शब्द तेथे रिप्लेस होतो. पुढे, choose the option in which the voice has been changed correctly. तर the people expected him to arrive on time. तर दिलेले वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे, आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करायचं आहे. आणि मित्रांनो, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करताना शेवटी बाय हा शब्द लावलेला असतो. तर दिलेल्या पर्यायापैकी जो एकमात्र पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3, तेथेच बाय या शब्दाचा प्रयोग केलेला आहे. म्हणजे he was expected to arrive on time by the people हाच पर्याय आपला योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक 3 करेक्ट आन्सर आपला होईल. पुढे, choose the option that expresses the given sentence is in indirect speech. He said to him, is your name not Ahmed? तर आपल्याला इनडायरेक्टमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर हे काय त्यांनी इन्क्वायरी केलेली आहे. He inquired whether his name was not Ahmed. कारण मित्रांनो, इथे प्रेझेंट टेन्स आहे, चालू वर्तमान काळ आहे, तर इनडायरेक्टमध्ये ते भूतकाळात जाईल, वॉज हा शब्द प्रयोग होईल. म्हणून पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर उत्तर होईल. पुढे, find out which part has an error. Half of the rotten apples is sold today by the vendor. तर मित्रांनो, दिलेल्या वाक्यात कुठे एरर आहे, कुठे त्रुटी दिसते आपल्याला? तर पार्ट बीमध्ये त्रुटी आहे. काय त्रुटी आहे की जो ॲपल्स आहे तो अनेक वचन आहे, प्लुरल आहे, तर लागणारा हेल्पिंग वर्ब हा प्लुरल असायला हवा होता. म्हणजे इथे आर, रोटेन ॲपल्स आर असायला हवा होता. म्हणून पर्याय क्रमांक बीमध्ये एरर आहे. पुढे, select the alternative which best expresses the meaning of the idiom phrases. To mind one's P's and Q's. तर याचा अर्थ काय? To be polite and careful one's behaviour and speech हाच आपला योग्य उत्तर होणार. शिष्टाचार, वर्तनात आदर असण्याची ते खात्री.
पुढे, select the correct indirect narration of the given sentence. तोच प्रश्न मित्रांनो, डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीचमध्ये करायचं आहे आपल्याला कन्वर्ट. तर Pallavi said I am going to bake a sponge cake tomorrow. तर याचं इनडायरेक्ट कसं करता येईल मित्रांनो? तर Pallavi said that she was, आता इथे ॲम लागलेला आहे म्हणजे प्रेझेंट टेन्स आहे, तर आपलं पास्ट टेन्समध्ये जाईल इनडायरेक्टमध्ये करताना. म्हणून Pallavi said that she was going to bake a sponge cake the next day. टुमारोचं होईल नेक्स्ट डे, म्हणून पर्याय क्रमांक 4 आपला योग्य उत्तर होणार आहे. पुढे, everyone knows Subhash Bose. Choose the interrogative form of the above sentence. Interrogative म्हणजे मित्रांनो प्रश्नार्थक स्वरूप. तर इथे आपल्याला कन्वर्ट करताना फक्त दिलेल्या वाक्याचा अर्थ बदलता कामा नये, एवढेच आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर इथे who does not know Subhash Bose म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर उत्तर होणार आहे, कारण इथे योग्यरित्या प्रश्न विचारलेले आहे आणि सेंटेन्सचा अर्थही बदललेला नाही. पुढे, select the direct form of the given sentence. The captain said that the crew had to leave the ship at Liverpool. आता मित्रांनो इथे उलटं विचारलेलं आहे आपल्याला, इनडायरेक्ट स्पीचचं डायरेक्ट स्पीचमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. तर आपलं काय होईल? The captain said the crew has to leave the ship at Liverpool असं आपला योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक 4 करेक्ट आन्सर होईल. पुढे, that route is dangerous dash we have no guide. तर इथे फिल इन the blanks आपल्याला फिल करायची आहे. तर इथं योग्य शब्द जो बसणार आहे तो काय असेल? बिसाइड्स, कारण that route is dangerous, तो मार्ग धोकादायक आहे. याशिवाय मित्रांनो हा शब्द, हा जो सेंटेन्स आहे तो ॲड केलेला आहे, ॲडिशनमध्ये आहे. आपण म्हणतो ना की तो मार्ग धोकादायक आहे, याशिवाय त्याच्याकडे कोणताही मार्गदर्शक नाही, गाईड करणारा नाही. तर याशिवायला आपण इंग्रजीमध्ये प्रयोग करतो बिसाइड्स. पुढे, identify the sentence pattern. She remained calm throughout the discussion.
तर मित्रांनो, हा जो सेंटेन्स फॉर्म आहे तो सब्जेक्ट वर्ब कम्प्लिमेंट या रूपात आहे. सब्जेक्ट आहे शी, वर्ब आहे रिमेंड आणि कम्प्लिमेंट आहे काल्म. म्हणजे सब्जेक्ट वर्ब कम्प्लिमेंट म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर उत्तर होणार आहे. ह्या स्वरूपात ते वाक्य आहे. पुढे, it is a very wonderful opportunity. The sentence is dash. हे कोणत्या प्रकारचे सेंटेन्स आहे? तर हे सेंटेन्स आहे असर्टिव्ह सेंटेन्स. कारण मित्रांनो, असर्टिव्ह सेंटेन्समध्ये फक्त स्टेटमेंट दिली जाते, फक्त माहिती दिली जाते, फॅक्ट सांगितलं जातं, ओपिनियन, मत, फक्त माहिती दिली जाते त्यामध्ये, म्हणून हा असर्टिव्ह सेंटेन्स आहे. एक्सक्लेमेटरीमध्ये तुम्हाला माहीत आहे एक्सक्लेमेटरी चिन्हाचा वापर होतो. इंटरोगेटिव्हचा आपण आताच प्रश्न बघितला, तो प्रश्नार्थक स्वरूपात सेंटेन्स असतो. इम्पॅरेटिव्हमध्ये काय असतं? इम्पॅरेटिव्हमध्ये रिक्वेस्ट केलेली असते, ऑफर दिलेलं असतं, ॲडवाईस सांगितलेली असते. त्यामध्ये सेकंड पर्सनलचा, सेकंड व्यक्तीचा बोध होतो आहे आपल्याला इम्पॅरेटिव्हमध्ये. म्हणून पर्याय क्रमांक 3 असर्टिव्ह सेंटेन्स याचा प्रकार आहे हा सेंटेन्स. पुढे, identify the type of sentence. Sunil is a very strong person. तोच मित्रांनो, इथे आपल्याला काय बोध होतो आहे या वाक्यावरून? फक्त स्टेटमेंट दिलेली आहे, माहिती दिलेली आहे, म्हणून हा देखील असर्टिव्ह सेंटेन्सचा प्रकार आहे. पुढे, find the word that can substitute trend. म्हणजे ट्रेंड या शब्दाचा जवळजवळ असणारा अर्थ दिलेल्या पर्यायापैकी कोणता आहे? ट्रेंड म्हणजे अटेन्शन, नोटीस, लक्ष देणे. तर दिलेल्या पर्यायापैकी जो टेंडन्सी शब्द आहे त्याचाही मित्रांनो काय अर्थ होईल? प्रवृत्ती, तिथे कल असणे, म्हणजे याचं शब्दाचा अर्थ जवळजवळ ट्रेंड सारखाच आहे, म्हणून टेंडन्सी हा आपला योग्य उत्तर होईल. पुढे, select the most appropriate synonyms of the given word. Early. Early म्हणजे लवकरात लवकर, तर त्याचं उत्तर असणार आहे बिफोर हँड म्हणजे ॲट अर्लियर. पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर उत्तर होईल. पुढे, select the appropriate synonym of the given word. Worn. Worn म्हणजे मित्रांनो जीर्ण झालेले, मोडकळीस आलेले, म्हणजेच आपण इंग्रजीमध्ये आपण इमारतीला म्हणतो ना की the building is dilapidated condition. म्हणून पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर उत्तर होईल की इमारत ही डॅमेज स्वरूपात होती, जीर्ण स्वरूपात होती.
पुढे, select the correct meaning of the given word. Bewitching. तर बिविचिंगचं अर्थ काय होईल? मोहक. तर याचं सिनोनिम होईल आकर्षक, ॲट्रॅक्टिव्ह. त्याला शब्द आहे इंग्रजीमध्ये ॲल्युरिंग. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर उत्तर होईल. पुढे, हेजिटेट. हेजिटेट शब्दाचा अर्थ, हेजिटेट म्हणजे कृती करण्यापूर्वी थांबणे, म्हणजे अनिश्चितता म्हणू शकतो आपण त्याला. याचाच समानार्थी होईल डायथर. डायथर म्हणजे हो नाही करणे, एखादी गोष्ट ठरविता न येणे, म्हणजेच हेजिटेट आणि डायथर हा सिनोनिमसारखा आपला त्याचा वापर करता येऊ शकतो. पुढे, choose the correct synonym of the underline word. The details of the case remain quite esoteric for the general public. तर एसोटेरिक या शब्दाचा आपल्याला सिनोनिम्स ओळखायचा आहे. एसोटेरिक म्हणजे कोणतीही भावना व्यक्त न करणारी व्यक्ती, त्यामुळे त्यामागचा आपल्याला भाव समजणं न येणे, त्यालाच म्हटलं जातं इन्स्क्रटेबल. पर्याय क्रमांक 3 आपला योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज 25 प्रश्न इंग्रजी व्याकरणाबद्दल आपण बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.